अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. छत्रपती संभाजीनगर पोलिसांची कारवाई. अनोळखी मयत आरोपी निष्पन्न करून अत्यंत गंभीर गुन्हा गुंतागुंतीचा गुन्हा अठ्ठेचाळीस तासात उघडकीस आणून दोन आरोपी केले जेरबंद. दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीस पोलीस ठाणे पैठण हद्दीतील पाटेगाव येथील गोदावरी नदीच्या पुलाखाली एका संशयित पोतडीमध्ये एका अनोळखी इसमाचे गळ्याला फास दिलेल्या व हातपाय बांधून असलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. त्यावरून पोलीस स्टेशन पैठण येथे गुन्हे रजिस्टर नंबर चारशे चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस बी एन एसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांना स्वतः लक्ष देऊन सदर गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचना दिल्या व तपासादरम्यान वेळोवेळी आढावा घेतला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांनी तात्काळ गुन्ह्याचे घटनाचे ठिकाणी पथकासह भेट देऊन घटनेची माहिती काढून कसोशीने चौकशी करून तपास करण्याच्या सूचना दिल्या. अनोळखी मयत इसमाची ओळख पटवण्याकरता जिल्ह्यातील तसेच बाहेर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला भेट देऊन तेथील मिसिंग रजिस्टर गुन्ह्यातील फरार आरोपी यांची माहिती घेत असताना शेवगाव पोलीस स्टेशन जिल्हा अहिल्यानगर येथे फोटो दाखवले असता आरोपीने नमूद इसम हा गदेवाडी येथील असल्याचे सांगितले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गदेवाडी या ठिकाणी जाऊन खात्री केली असता मयत नामे कृष्णा पंढरीनाथ धनवडे राहणार गदेवाडी याचा असल्याचे निष्पन्न झाले. हा इसम मुकबधीर असल्याची माहिती मिळाली. त्यावरून वेळोवेळी नमूद मयताचे मारेकरीच्या आरोपीचा शोध घेण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेस सूचना दिल्या. पाठपुरावा केला असता नमूद मयत इसम याचे आईवडील वयस्कर असून त्याबाबत काही दिवस घराबाहेर राहत असल्याचे चौकशीतून समोर आले. मयत मूकबधीर असल्याने मोबाईल फोन वापरत नसल्याचेही समोर आले. मयताच्या मारेकऱ्याचा शोध घेत असताना गुन्हे शाखेच्या पथकाने मयत त्याचे मित्र, दारू विक्रेते, गावातील व्यक्ती, त्याचे नातेवाईक यांना विचारपूस केली असता गोपनीय माहितीवरून समजले की त्याचे त्याचा भाचा जावई नामे सागर रामेश्वर केसापुरे राहणार देऊळगाव, दोन्ही राहणार देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा, ऋषिकेश सखाराम गायकवाड राहणार दुधडा तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. या तिघांनी नियोजन करून मोटरसायकलवर मयताच्या घरी दिनांक तेरा बारा दोन हजार पंचवीस रोजी जाऊन तो एका खोलीत एकटा झोपल्याचे बघून तिघांनी दोरीच्या सहाय्याने मयत कृष्णा याच्या गळ्याला गळफास देऊन जीवे ठार मारले व नंतर त्याला तालुका पैठणजवळील गोदावरी नदीच्या पुलावरून कृष्णाचे पेत प्रेत असलेली गोणी पाण्यात पुलाखालून खाली टाकून ते तिघे तिथून निघून गेले. अठ्ठेचाळीस तासात पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणला व सदर गुन्ह्यातील आरोपी सागर रामेश्वर केसापुरे वय वीस राहणार देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा, ऋषिकेश सखाराम गायकवाड वय बावीस राहणार दुधड जिल्हा छत्रपती संभाजीनगर व एक विधी संघर्ष बालक असे आरोपींना ताब्यात घेतले.
गोणीमध्ये बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला, तर नेमकं काय प्रकरण आहे, कसा उघड आहे तो?
पंधरा तारखेला पोलीस स्टेशन पैठण यातील पाटेगाव गोदावरी नदीचे जो पूल आहे त्या पुलाच्या नदी खाली जे नदीपात्र आहे त्या ठिकाणी एक अनोळखी इसमाचा मृतदेह आहे अशी माहिती मिळाली. त्या त्या माहितीवरून पी आय पैठण त्याच्याबरोबर एस डी पी ओ आणि L C B P I तात्काळ तिकडे रवाना झाले आणि एकंदरीत दिसता परिस्थितीमध्ये असे दिसले की त्या व्यक्तीला कोणीतरी मारून टाकून गळा आवळून रस्सीने त्याचे हातपाय बांधून एका गोणीमध्ये टाकून फेकून दिले होते. त्या अनुषंगाने सी आर नंबर चारशे चाळीस अब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आणि तसेच पोलीस स्टेशन तसेच एल सी बीचे तपास चक्र जे आहे ते फिरू लागले. या या ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा चॅलेंज होता की ती व्यक्ती त्या गावातली नव्हती, कोणी त्याला ओळखणारं नव्हतं. अंगावर असलेले जे काही कपडे असतील त्याच्यावरून कुठलीही त्याची आयडेंटिटी एस्टॅब्लिश होत नव्हती. त्या अनुषंगाने मग संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्याव्यतिरिक्त आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यांमध्ये जी काही मिसिंग आहे त्या अनुषंगाने तपासाकरता तीन टीम्स सगळीकडे रवाना झाल्या. त्याच दरम्यान शेगाव पोलीस स्टेशन अहिल्यानगरमध्ये त्या तिथं माहिती घेत असता आमचे बहुरे कॉन्स्टेबल आहेत त्यांनी पोलीस स्टेशनच्या सबजेलमध्ये एक मर्डरचा आरोपी होता, त्याला सहज दाखवलं त्याचा फोटो त्या डेड बॉडीचा, त्यांनी त्याला ओळखलं. त्याचं म्हणणं होतं की ही सदरची व्यक्ती ही पाटेगाव सॉरी गदेवाडी गदेवाडी या ठिकाणची व्यक्ती आहे आणि त्याचं नाव पंढरी कृष्णा पंढरीनाथ धनवडे असे आहे. त्या अनुषंगाने मग लगेच ह्या सर्व टीम ज्या आहेत त्या गदेवाडी या ठिकाणी गेली. तिथं जेव्हा अधिक तपास केला असता असं लक्षात आलं की हा मुका बहिरा आहे, त्यामुळे त्याच्याकडे कोणताही मोबाईल सुद्धा नव्हता. तो मोठा सगळ्यात दुसरा चॅलेंज होता, परंतु आमची टीम बिलकुल मागे लागून ते त्याचे सगळे नातेवाईक शेजारी पाजाऱ्या बरोबर विचारपूस करत होते आणि त्या दरम्यान ही माहिती मिळाली की हा जो मयत व्यक्ती आहे हा ह्याला तीन बायका होत्या, तिन्ही बायका त्याच्या त्रासाला सोडून पळून गेल्या होत्या. हा दारुड्या होता, त्याच्या घरच्यांना सुद्धा म्हणजे त्याचे आई वडील, म्हातारा म्हातारी आई वडील, त्याची एक परित्यक्ता बहीण, त्याचबरोबर भाची हे सगळे त्या घरात राहायचे तिथं आणि त्यांना हा नेहमी मारहाण करायचा, बेदम मारायचा. या सगळ्या अनुषंगाने कुठेतरी या गुन्ह्यांमध्ये घरच्यांचाच कोणाचा हात आहे का याच्या अनुषंगाने तपास केले असता नंतर कन्सिस्टंट इंट्रोगेशनमध्ये हे लक्षात आलं की ती जो मयत आहे त्याचा भाचे जावई आहे, ज्याचे नाव सागर रामेश्वर रामेश्वर केसा केसापुरे, हा सध्या भिवंडी देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा येथे राहतो. हा त्यांचा जावई. त्यांनी सदरच्या व्यक्तीचा त्यांच्या त्याच्या मित्र आणि भावाच्या मदतीने खून करून रात्री तेरा तारखेच्या रात्री त्याचा खून करून त्याला गोण्यामध्ये बांधून मोटरसायकलवर घेऊन या पुलाखाली त्याला डंप करून मारून टाकले होते.
ह्या आरोपीला कु- कुठे पकडले तर?
हे आरोपी जे आहेत ते पळून गेले होते आणि देऊळगाव राजामधून त्यांना टेक्निकल अनालिसिसच्या आधारे आणि इन्फॉर्मर्सच्या मदतीने आम्ही देऊळगाव राजावरून अटक केलेली आहे.
आरोपींनी काही सांगितलं कशाबद्दल खून केला, का केला?
त्याच्यामध्ये त्याचा विशेष म्हणजे काही महिन्यापूर्वी पुन्हा असाच प्रयत्न सुद्धा केला होता, परंतु त्यांनी त्यांचा गयावया केला, त्यांच्याकडून माफी मागितली, त्यामुळे त्यांना थोडंसं त्याच्यावर दया आल्यामुळे त्याला सोडून दिलं, परंतु त्याच्या वागण्यामध्ये नंतरही काही फरक पडला नाही. तर पुन्हा तसंच दारू पिऊन त्यांना घरच्या लोकांना मारायचा म्हणून यावेळेस त्यांनी काटा काढण्याच्या अनुषंगाने तेरा तारखेला रात्री रस्त्याच्या मदतीने त्याचा गळा गळा आवळून त्याचं त्याला मारून टाकलं. त्यानंतर त्याचे हातपाय बांधून त्याच्या चेहऱ्यावर एक कपडा बांधून पूर्ण प्लास्टिकच्या गोणीमध्ये रॅप करून त्याला फेकून देण्याचा प्रयत्न केला.
यामध्ये किती आरोपी आहेत?
यामध्ये तीन आरोपी आहेत. पहिला आरोपी जे म्हणजे ज्याला मी सांगितलं सागर रामेश्वर केसापुरे, वय वर्ष वीस, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. त्याचा मित्र ऋषिकेश सखाराम गायकवाड हा राहणार दुधड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आणि त्याचबरोबर एक विधी संघर्षित बालक सुद्धा आहे. तिघ जण आहेत.
ठीक आहे, करता काय होतं?
ती ह्या ड्रायव्हर होता, आरोपी जो आहे हा ड्रायव्हर होता.
सर, हिंदी हिंदीमध्ये.